INDAPUR येथील दूधगंगा दूध उत्पादक सहकारी संघाकडून दूध उत्पादक शेतकऱ्यांना गाईच्या दुधाला रविवार दिनांक एकवीस जुलैपासून प्रति लिटरला तीस रुपये दर मिळणार आहे, अशी माहिती दूध संघाचे संचालक राजवर्धन पाटील यांनी दिली आहे. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष व दूध संघाचे संस्थापक हर्षवर्धन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दूधगंगा दूध संघ प्रगतीपथावर असून सध्या संघाचे प्रतिदिनी एक लाख पंचवीस हजार लिटर दूध संकलन होत आहे. संघाकडून दूध उत्पादक शेतकऱ्यांना तीन पॉईंट पाच फॅट, आठ पॉईंट पाच एस एन एफ या गुणप्रतीसाठी गाईच्या दुधास प्रति लिटर तीस रुपये प्रमाणे दर मिळणार आहे. तीन पॉईंट पाच फॅटच्या पुढील वाढीव फॅटला प्रति पॉईंटनुसार वाढीव दर मिळेल. या दराबरोबर राज्य शासनाकडून गाईच्या दुधाला प्रति लिटरला पाच रुपये एवढे अनुदानही दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता गाईच्या दुधाला प्रति लिटरला किमान पस्तीस रुपये दर मिळणार आहे, अशी माहितीही राजवर्धन पाटील यांनी दिली. दूधगंगा संघाच्या दूध पॅकिंग, पनीर आदी उपपदार्थांनाही बाजारात चांगली मागणी आहे. तसेच दूधगंगा दूध संघाच्या नावाच्या ब्रँडने मिनरल पाण्याच्या बॉटलही बाजारात विक्रीसाठी उपलब्ध असल्याचे राजवर्धन पाटील यांनी याप्रसंगी सांगितले.
एकवीस जुलैपासनं दूधगंगा इंदापूरनी एकवी एकवीस जुलैपासनं तीस रुपयाचा दर हा घोषित केलेला आहे. कारण की मागच्या एक वर्षापासून जो पाठपुरावा माननीय श्री हर्षवर्धन पाटील साहेब असतील किंवा विखे पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून एक सरकारने एक जी आर पास केला आणि त्या जी आरमध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की सगळ्या प्रायव्हेट असतील किंवा गव्हर्नमेंट डेअरीजनी तीस रुपयाचा दर हा जाहीर करावा आणि प्लस त्याला पाच रुपये अनुदान हे आम्ही आता एकवीस तारखेपासनं हे लागू केलेलं आहे. त्यामुळे जे लोक आता एकवीस तारखेपासनं दूध आम्हाला देतील त्यांचा दर हा तीस रुपये राहणार आहे.